नमस्कार. आज दिवाळीनिमित्त आम्ही कोकण सिरत कमिटी आणि चिपळूण Muslim Women's and Child Welfare Association यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही बहिणा बहिणा मेहंदी लगाये, मिलकर राष्ट्रीय एकात्मता बढाये म्हणून आम्ही मेहंदी लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणजे आम्ही मुस्लिम भगिनी आमच्या हिंदू भगिनींना मेहंदी लावून त्यांचीच दिवाळी आम्ही साजरी करीत आहोत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी खुशी आम्हाला बघायची होती, कारण दगदगीच्या जीवनामध्ये ती लोकं फराळ करण्याच्या कामामध्ये, घर साफसफाईच्या कामामध्ये त्यांना स्वतःच्याकडे आपले हात सजवणे किंवा आपल्या आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं हे फार कठीण झालेले आहे. जरी इच्छा असली तरी ते करू शकत नाही. म्हणून आम्ही आज अशी एक वेगळी ॲक्टिव्हिटी घेतली की महिला खुश होतील आणि आपण मुस्लिम बहिणी एकात्मताचं एक रूप दाखवण्यासाठी आणि एक नवीन काहीतरी पायडा घालण्यासाठी आम्ही आज आमच्या सगळ्या हिंदू फ्रेंड्सना, चिपळूणच्या तमाम ह्यांना आम्ही आवाहन केलं होतं की तुम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये सामील व्हा आणि मेहंदी लावून घ्या. आणि आम्हाला इतका आनंद होतो आहे की आमचा हा कार्यक्रम खरोखर यशस्वी झाला आहे आणि आज 150पेक्षा जास्त महिलांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. आणि आम्ही प्रत्येकांच्या दोन साईड हाताचे आम्ही त्यांच्या हाताला अरबिक मेहंदी, एक पारंपरिक अरबिक मेहंदी म्हणून ओळखली जाते, ती आम्ही त्यांच्याकडे लावलेली आहे आणि महिला फार खुश आहेत. चिपळूण वुमेन्स अँड चाइल्ड वेलफेअर असोसिएशनची मी अध्यक्ष आहे आणि 2002पासून आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीतून आम्ही आमचा पायंडा आज दाखवलेला आहे. तर सात हा कार्यक्रम घेऊन आम्ही सात जणी, S for social, A for awareness, H for health and hygiene, T for training असं SATH 7 असा प्रोग्राम आम्ही सगळ्यांसाठी आणतो. आणि त्याच्यात सोशल ह्याच्यामधून एक सांस्कृतिक पायंडा म्हणून हा कार्यक्रम आम्ही घेतला आणि तो यशस्वी झाला. त्याबद्दल खरोखर आम्हाला खूप आनंद झाला आहे. माझ्या पूर्ण टीमला, ह्या नसरीन खडस मॅडम आहेत, ज्या सेक्रेटरी आहेत, समीना मॅडम आहेत, सफा गोटे आहे, सैदा शेखदारे आहेत, मोडक मॅडम आहेत, तस्नीम मॅडम आहेत, ह्या आमची टीम आहे 7 जणांची. तर त्या ह्याच्यातून आम्ही हा कार्यक्रम आज केला. शानवाज शाह होते आता सकाळी आमच्याकडे आणि आमच्याबरोबर आणि कोकण सिरत कमिटीचे अध्यक्ष सज्जाद कादरी होते, त्यांची पूर्ण टीम होती. त्याचबरोबर पूजाताई निकम ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांनी आज राधा गोविंद फाउंडेशनच्या माध्यमातून शेखर सर निकम आमचे आमदार, तर लोकप्रिय आमदार आणि आमच्या पूजा वहिनी ह्यांच्या कडून आज आमच्या सगळ्या मुस्लिम बहिणींना त्यांनी फराळाचा एक वेगळा कार्यक्रम असा केला की त्यांनी आमच्या सगळ्यांच्यासाठी एक डबा घेऊन ये आणि त्यांनीही आमच्याबरोबर दिवाळी साजरी केली. म्हणजे त्यांनी आमचं तोंड गोड केलं आणि आम्ही मेहंदी लावली. हा त्यांच्याकडून आम्हाला दिलेला एक चांगली भेट आहे. आम्हाला प्रत्येकांना त्यांनी असं प्रेमापोटी त्यांनी दिवाळीची फराळाची भेट आम्हाला दिलेली आहे. त्यांचं पण खूप खूप आभार. आणि आम्हीही दिवाळीचा फराळ एन्जॉय केला. त्याचबरोबर आमचे हे एक वेगळे कोन आम्ही स्पेशली केले होते ह्या सगळ्या महिलांसाठी, तर ते पण सगळ्यांना लावण्यात आले. आणि अशा पद्धतीने आमच्या समीना मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातून झोपडपट्टीतील महिलांसाठी आम्ही नवीन कपड्यांचं वाटप आता ह्या कार्यक्रमानंतर करणार आहोत. म्हणजे आम्ही दिवाळी खऱ्या अर्थाने आम्हीही साजरी केली, त्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद होत आहे आणि आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. सर्व धर्म समभाव या संकल्पनेतून आम्ही हा जो काही मेहंदी लावण्याचा कार्यक्रम आहे तो खास दिवाळीनिमित्त आम्ही इथे आयोजित केला आणि एक आमचा एक छोटासा प्रयत्न होता की दिवाळी अशा प्रकारे आगळी वेगळी अशी साजरी करावी आणि तो आमचा प्रयत्नाला संपूर्ण चिपळूणवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भरभरून आम्हाला खूप आनंद होत आहे. मग ते डॉक्टर्स विंग असू दे, चिपळूणच्या वेगवेगळे प्रतिष्ठित महिला असू दे आणि सर्वसाधारण असू दे किंवा सगळे सगळे एकत्र येऊन आज आम्ही भरभरून, मला तर वाटते किती 200हून अधिक, हां, तर महिलांचा इथे प्रतिसाद पाहायला मिळाला.
150 आता झाल्या.
खूप आनंद होत आहे की अशा प्रकारे आम्हाला देखील यांच्या उत्सवामध्ये, दिवाळीमध्ये साजरं होता आलं अशा प्रकारे. आणि जो आता रॉंग पद्धतीने जो असं हे होत आहे की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जो मेसेज हे होत आहे, जे करणारे करत आहेत त्यांना हा आमचा एक संदेश हा दिला जातो याच्या माध्यमातून की सर्व धर्म समभाव, हम सब एक है. आणि चिपळूणात असं कधीच नाही, सर्व एकोप्याने राहतात, सगळं गुण्या गोविंदाने एका ताटात आपण बसून खातो हिंदू मुस्लिम, तर असं कधी झालं नाही. पण आत्ताच्या काळात थोडंसं असं हे होत, थोडंसं रॉंग मेसेज आहे, त्याला आम्ही ही चांगली एक याची एक जोड, एकताची जोड ही आम्ही दाखवून दिली.
एकताची जोड.
आणि असंच कायम आपलं चिपळूण असं राहणार आहे. हिंदू मुस्लिम कधीच नाही, हम सब एक है आणि असंच राहणार. आणि धन्यवाद.
मी सर्वांचं प्रथम स्वागत करते आणि तुमचंसुद्धा, कारण खरोखरच आजचा जो हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये एक नाविन्य रूप म्हणजे नवीन काहीतरी आपण उपक्रम करतो. प्रत्येक संघटना आहेत, प्रत्येक संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून काही ना काहीतरी उपक्रम, ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. परंतु आपण असं हे केलं, या 2 दिवसामध्ये आमची ही तयारी झाली की आपण काहीतरी आपल्या ज्या बहिणी आहेत, आपल्या अनेक ज्या हिंदू भगिनी आहेत, आमच्या सलोख्याचे त्यांच्याजवळ नाते आहेत, मैत्रिणी आहेत, यांच्यासाठी आपण काहीतरी एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम करूया आणि मेहंदी लावण्याचा, कारण दिवाळी ऐन दिवाळीच्या वेळी आनंद उत्सव साजरा केला जातो आणि या निमित्ताने आम्ही आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्या हातावर एक आनंदाचं प्रतीक म्हणून, प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण एक मेहंदी काढूया म्हणून. आणि खरोखरच ही संकल्पना Chiplun Muslim Women Childs and Welfare Association आणि कोकण सिरत कमिटी यांच्या माध्यमातून आज संपन्न होत आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळी जेवढी शक्य होईल तेवढी प्रत्येक आमची मैत्रिणी आहे, भगिनी आहे, ग्रुप आहे, त्यावर आम्ही मॅसेज केले आहे की जास्तीत जास्त या महिला ज्या आहेत या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा म्हणून. आणि एवढं पण असं वाटलं होतं की 25-30 तरी येतील काय म्हणून, पण खरोखरच आजचा दिवस म्हणजे एक ऐतिहासिक असं मानावं लागेल. म्हणजे आमच्या अपेक्षापेक्षा जास्त आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांनी स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि अजून पण फोन येत आहेत. खूप मला बरं वाटलं. आणि आम्ही हे जे काय सण असतात, ईद असतं किंवा दिवाळी, गणपती, होळी किंवा आमचं मोहरम असतो, गरबा वगैरे, तर आम्ही या सणामध्ये सामील होतो, सहभागी होतो आणि एक दुसऱ्यांना शुभेच्छा देतो. असाच मॅसेज सर्वांपर्यंत पोचावा. आणि आजचा जो क्षण आहे तो खरोखर आनंदोत्सव. आणि आम्ही सर्व माझ्या भगिनीला, माझ्या भाऊसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि एक शेर सादर करते. पल पल से बनता है एहसास, पल पल से बनता है एहसास, एहसास से बनता है विश्वास और विश्वास से बनता है अपना साथ.
Konkan Sirat Committee, Chiplun Muslim Women and Child Welfare Association यांच्यातर्फे बहना बहना मेहंदी लगाये, मिलकर राष्ट्रीय एकात्मता बढ़ाये, हा त्यांनी मेसेज खूप छान दिलेले आहेत. आज हा कार्यक्रम इतका आगळा वेगळा त्यांनी केलेले आहेत ना की आपल्या देशामध्ये सगळे बांधव एकत्रित आहोत. आणि पहिल्यापासून कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण हा हे आहे की मुस्लिम, हिंदू एव्हरीथिंग इक्वल आहे. सो युनिटी इन डायव्हर्सिटी हा एक ना आपल्या देशाचा एक संदेश आहे ना. हे महिलांनी खूप छान आज सगळे करून दाखवले, ह्याच्याबद्दल मी धन्यवाद सांगते.
आज कोकण सिराट कमिटी आणि Chiplun Muslim women and child association welfare association यांच्यामार्फत एक अनोखा आणि अतिशय नावाजण्यासारखा उपक्रम चिपळूणमध्ये आज इथे साजरा होत आहे. त्याच्यामध्ये सर्व आपल्या या कमिटीच्या सर्व मेंबर्स आहेत, त्यांनी सर्व आपल्या भगिनींना मेहंदीसाठी आवाहन केलेलं आहे आणि हा खूपच छान स्तुत्य असा उपक्रम आणि धार्मिक आपली एकता वाढवण्याचा हा उपक्रम खरं तर जाणवून येत आहे आणि खूप छान उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अगदी स्वतःहून म्हणजे इथे आता रेहाना मॅडम आहेत, शमीना मॅडम आहेत, आपल्या खडस मॅडम आहेत आणि या कमिटीच्या सर्व मेंबर्स आहेत की ज्यांनी स्वतःहून खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं दिसत आहे. आणि मी स्वतःसुद्धा एक त्याचा आपण एक भाग झालेले आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असं एक कडवेकर ताई आहे, तिने मला ही मेहंदी काढून दिलेली आहे आणि सगळ्यांनी या उपक्रमाला खूप छान अशी मोलाची सहकार्य केलेलं आहे आणि मला इथे खरं तर बोलावलं त्याबद्दल मी शतशः धन्यवाद देते आणि हे कार्यक्रम असेच आपले कायम चालूच राहणार आहेत याबद्दल सुद्धा ग्वाही देते. Thank you.
नमस्कार. आज आपण इथं Konkan Sirat committee Chiplun Muslim woman and child welfare association त्यांच्यामार्फत आज जो मेहंदी काढण्याचा जो कार्यक्रमासाठी आज मी इथं हजर झालेली आहे. मला अतिशय आनंद होत आहे की एवढे सुंदर डिझाईन यांनी काढलेले आहेत आणि आज दिवाळीचा सण आहे, घरात भरपूर कामं आहेत, खूप बिझी आहोत. मला नाही वाटत आयुष्यात मी लग्नानंतर पहिल्यांदाच अशा डिझाईनची मेहंदी काढलेली आहे. मी स्वतःसाठी मेहंदीचा कोन आणून ठेवला आहे, पण तो काढायला देखील मला वेळ मिळालेला नाही. तर मी अतिशय धन्यवाद देते त्यांच्या टीमचे आणि सगळ्या ग्रुपने त्यांनी छान संकल्पना केली दिवाळीसारख्या इतक्या सुंदर सणांना. खरंच खूप मनापासून धन्यवाद देते आणि मी सहभाग घेतला. मला खूप आनंद होत आहे. खूप खूप शुभेच्छा यांच्या अशाच इतर उपक्रमांना. खरंच खूप धन्यवाद ऑल टीम. मी आता नाव घेत नाही, पण आपल्या Khadas madam, Bijle madam, Safa madam, Modak madam आणि ऑल ओव्हर त्यांची जी टीम असेल त्यांना खरंच खूप धन्यवाद देते. अतिशय सुंदर, मला मी खूप हॅप्पी झाले. खूप छान मेहंदी काढलेली आहे माझ्या हातावर आणि खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. कोकण सिरत कमिटीच्या वतीने त्यांनी हा जो मेहंदी काढण्याचा उपक्रम केलेला आहे त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने मी त्यांचे खूप आभार मानते, त्यांना धन्यवाद देते आणि मेहंदी काढणाऱ्या सगळ्या मुलींचे पण खूप खूप thanks. आणि आमच्या हातावर मेहंदी इतकी छान काढल्याबद्दल सगळ्या महिला खूप खुश आहेत. अशा तुमच्या सगळ्या पुढच्या उपक्रमांना खूप शुभेच्छा. कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare असोसिएशनच्या सर्व उपक्रमांना आम्हा सर्व महिलांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare असोसिएशनच्या वतीने बहना बहना मेहंदी लगाए आणि मिलकर राष्ट्रीय एकात्मता बढाए हा जो उपक्रम त्यांनी राबवला आहे, म्हणजे रिहाना बिजले मॅडम यांनी इतकं छान इथे आमच्यासाठी उपलब्ध करून दिलं आहे की आत्तापर्यंत असा कधी हा उपक्रम झालेला नाही आहे. आणि कसं होतं, आता ह्या दिवाळीच्या सणामध्ये आम्ही असं किती ठरवतो की फराळाच्या ह्याच्यातनं मेहंदी स्वतःसाठी, पण आम्हाला अजिबात स्वतःसाठी वेळ मिळत नाही. पण ह्या उपक्रमाअंतर्गत आम्ही इतके खुश झालो आहे की आम्ही स्वतःसाठी आम्ही मेहंदी काढतो. त्यांनी हा उपक्रम राबवल्यामुळे आम्हाला मेहंदी काढण्याचा आनंद खूप छान आनंद मिळाला आम्हाला आणि त्यासाठी मी सगळ्या कमिटी मेंबरचे खूप मी धन्यवाद मानते आणि आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. दिवाळीनिमित्त या ठिकाणी कोकण सिराट कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare association यांच्यातर्फे हा जो मेहंदी काढण्याचा उपक्रम घेतला, खरंच कौतुकास्पद आहे. तसं म्हटलं तर आपण दिवाळीच्या सणात बघतो तर महिला सगळ्या घराच्या कामात किंवा फराळ बनवण्यात व्यस्त असतात आणि या कामातून त्यांची हौस असते. म्हणजे अशी कुठली महिला नसेल की जिला मेहंदी काढायला आवडत नाही. म्हणजे त्यात मी पण आहे. मला तर वाटतंय मी जसं दिवाळीच्या सणाला आता कित्येक वर्षांना मी आज दिवाळीच्या सणाला माझ्या हातावर मेहंदी काढून घेतली. म्हणजे ह्या गोष्टी अशा आहेत की जिव्हाळ्याच्या आहेत आणि हा जिव्हाळा या आमच्या भगिनींनी या ठिकाणी जपलेला आहे आणि दिवाळीची हीच शुभेच्छा आमच्यासाठी खास आहे असं मी म्हणेन. आणि परत एकदा या सर्व भगिनींना thank you म्हणेन आणि खूप छान उपक्रम घेतला. पुढच्या वर्षी आम्ही या उपक्रमाची नक्की वाट बघू.
नक्की नक्की. आणखी दिसेल काहीतरी त्यामध्ये आणखी काहीतरी आपण विशेष बदल करू.
ओके.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर कांचन मदार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण जो आहे तो फक्त आपण म्हणतो ना प्रकाशाचा सण आहे, पण तो प्रकाशाच्या सणापेक्षा जास्त इथं आल्यानंतर मला वाटतं की तो एकमेकांची मनं जोडण्याचा सण आहे. या नोटवर आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare association या दोन्ही असोसिएशननी आपल्या हिंदू भगिनींसाठी हा जो प्रेमाचा जो सोहळा अरेंज केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे आणि अतिशय कौतुकास्पद आहे. या कौतुकास्पद उपक्रमासाठी मी सर्वप्रथम अगदी स्वागत आणि हार्दिक अभिनंदनही करते. रियानाताई बिजले, सफाताई गोटे आहेत तिथं माझ्यासोबत, त्याचबरोबर नसरीनताई खडस आहेत, शमीनाताई परकार आहेत, आसमा मॅडम आहेत. या सर्वजणींनी मिळून इतका सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. परंपरा जरी वेगळ्या असल्या तरीसुद्धा एकमेकांच्या प्रेमानं जोडण्याची जी परंपरा त्यांनी इथं केलेली आहे ते खरोखरच एक प्रेमाचं, एकतेचं आणि एकमेकांना जोडण्याचं हे प्रतीक आहे आणि ह्या प्रतीकाच्या सोहळ्यामध्ये त्यांनी मला गेस्ट ऑफ ऑनर म्हणून बोलवलं, त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांचे खरंच आभार मानते आणि ह्या स्तुत्य कार्यक्रमासाठी मी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. असेच भाईचाराचे, प्रेमाचे आणि सौहार्दाचे उपक्रम आपल्याकडनं नेहमीच घडोत अशा शुभेच्छेसह पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.